नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील हाॅलमध्ये कोणती चित्रे लावावीत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या घराच्या हाॅलमध्ये आल्यानंतर आपले मन प्रसन्न आनंदित होईल किंवा फ्रेश वाटेल, समाधान, आपल्या मनाला शांती लाभेल अशा प्रकारचे चित्रे किंवा फोटो आपण आपल्या घरामध्ये लावाव्या. उदाहरण म्हणजे आपण आपल्या घरामध्ये नैसर्गिक रम्य वातावरण असलेले किंवा महापुरुष किंवा जे वीर पुरुष आहेत किंवा आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांच्याकडे बघून आपल्याला पण आपले हे व्यक्तिमत्व त्यांच्यासारखे असावे किंवा त्यांच्याकडे बघून आपल्याला पण वाटेल की आपण पण त्यांच्यासारखे बनावे, अशा प्रकारचे फोटो किंवा चित्रे आपण आपल्या हाॅलमध्ये लावावेत. आपण आपल्या घरातील हाॅलमध्ये कधीही राग, क्रोध, भयानक, घाबरून जाईल किंवा हिंसक प्राण्यांचे, पशूंचे किंवा द्वेष करणारे किंवा जे आपल्याला क्रोधित करणारे जे फोटो आहेत किंवा प्रतिमा आहेत या प्रकारचे चित्रे किंवा फोटो आपण आपल्या घराच्या हाॅलमध्ये कधीही लावू नये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.